नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सिडकोची 26,000 घरांची जी योजना होती त्याच्यासाठी म्हणजे त्या घरांच्या किमती कमी करण्यासाठी जो लढा होता तो अजूनही सुरू आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण सिडको घरांच्या किमती कमी करण्याच्या मागणीसाठी वाशी ते ठाणे म्हणजेच ठाण्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जो बंगला आहे तिथपर्यंत पायी दिंडी मोर्चा काढणार आहेत. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. सिडकोने 26,000 घरांसाठी सोडत काढली असली तरी सोडतीतील घरे अत्यंत महाग असल्याने या किमती कमी कराव्यात या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुरुवारी वाशी ते ठाणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बंगला असा पायी दिंडी मोर्चा काढणार आहे. सिडको सोडतधारकांनी मनसेचे प्रवक्ते व शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली मागील 3 महिन्यांपासून आंदोलन सुरू केले आहे. परंतु राज्य सरकार व सिडको सोडतीमधील घरांच्या किमती कमी करत नाहीत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या विषयासंदर्भात 2 वेळा सह्याद्री अतिथीगृहात भेट आयोजित केली होती, परंतु दोन्ही बैठका रद्द केल्या. सिडको सोडतधारक शिंदे यांच्या सातारा येथील दरेगावी जाऊन आले. तिथे भेटल्यानंतर शिंदे यांनी घर विक्रीची प्रक्रिया थांबवण्याचे आदेश देऊनही सिडको व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी कार्यवाही केली नाही. त्यामुळे सिडको सोडतधारकांमध्ये संतापाचे वातावरण आहे आणि त्यामुळेच 8 मे रोजी सकाळी 7 वाजता वाशी शिवाजी चौक ते ठाणे असा पायी दिंडी मोर्चा काढणार असल्याची माहिती गजानन काळे यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. आणि त्यामुळे हा जो सिडकोचा घरांच्या किमती कमी करण्याचा जो लढा आहे तो अजूनही संपलेला नाही, अजूनही सुरूच आहे. तर या लढ्यात तुम्हीही सहभागी होऊ शकता आणि हा लढा जो आहे तो यशस्वी ठरवू शकता. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.